आम्ही चाललो आहोत कुर्ला देवीच्या दर्शनासाठी. हे मंदिर वैभववाडी तालुक्यात kurli या गावी आहे. हे गाव फोंडा बाजारपेठेपासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती आहे. कुर्ला गावची ग्रामदेवता असलेली ही देवी स्वयंभू असल्याचे मानले जाते. हे मंदिर एका सुंदर जलमंदिरासाठी ओळखले जाते, जे चारही बाजूंनी पाण्याने वेढले आहे. kurli घोणसरी धरणामुळे या मंदिराला चारही बाजूंनी पाण्याने वेढले आहे. आता आम्ही चाललो आहोत कुर्ला देवीच्या नवीन मंदिराकडे.